मला हे अशी गुळाचं कैरीचं लोणचं बनवायचं आहे का, जमत नाही आहे का, टेस्ट येत नाही आहे का? चला आपण आता हे गुळाच्या कैरीचं लोणचं आपण बनवूया. म्हणजे गुळाच्या कैरीचं म्हणजे गूळ घालून आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत. अगदी आंबट गोड आणि तिखट अशी चव असलेलं आपलं हे लोणचं आपण आता बनवायला घेणार आहोत. तर बघा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे लोणचं तयार करायचं आहे. चला आपण आता रेसिपी बघूया. नमस्कार सख्यांनो, मी नैना नैना सोलापूरकर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे मी कैरी आता इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याच्या फोडी करून घेऊन मी एकदम गुळाच्या गुळामध्ये कैरी अशी चटपटीत तुम्हाला करून दाखवणार आहे, जेणे की गुळाचं चटपटीत गूळ कैरीचं चटपटीत असं लोणचं. चला आपण सुरुवात करूया. आता हे कैऱ्या मी आता हे चिरून घेणार आहे. तर तुम्ही आता इथे बघतच असाल की कैऱ्या संपून आता आंब्याचा सीझन चालू झाला आहे म्हणल्यावर एक एक कैरी अशी पिकलेली निघत आहे. बघा, आता ही कैरी पिकलेली निघलेली आहे आणि ही कैरी थोडी कच्ची निघलेली आहे. पण ही पिकलेली पण असून किती आंबट आहे विचारायला नको, खूपच आंबट लागते ही. आणि हे ही कैरी जी आहे ही लोणच्याची कैरी आहे. ही बघा व्यवस्थित तुम्ही, ह्या कैरीचं लोणचं बनतं आणि ह्याच कैरीचं लोणचं आपल्याला बाजारात विकायला भेटतं की हीच कैरी लोणच्याची आहे. तर ही कैरी आता बघा कशी पिकलेली आहे. तर आता सीझन थोडा कैरीचा संपत आला आहे ना, म्हणून आता ही बघा कैरी अशी आपल्याला अशा प्रकारे आता मिळत असते आता बाजार बाजारामध्ये अशा प्रकारच्या. तर अशा प्रकारे मी इथं कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार चटणी म्हणजे लाल तिखट, चवीनुसार मीठ ते घालणार आहे मी. तुम्ही पाहू शकता कैरी थोडी आंबट असल्यामुळे थोडं मिठाचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवणार आहे. याच्यामध्ये मी थोडंसं आता गूळ आपला ॲड करणार आहे आणि याच्यामध्ये एक थेंबही पाणी न घालता आपण हे कैरीचं लोणचं आपण करणार आहोत. तुम्ही हे अशा पद्धतीने करून बघा. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद. आता हे मिश्रण आपण हाताने एकजीव असं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण आपण हाताने एकजीव करून तर अशा प्रकारे आपण हे आता लोणचं एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, लगेच त्याला पाणी सुटायला सुरुवात झाली बघा, लगेच ह्याला पाणी सुटलेलं आहे. तर चला आपण आता ह्याला फोडणी तयार करूया. तर फोडणीमध्ये काय टाकायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता इथे गॅसवर मी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे आपल्याला त्या लोणच्यासाठी फोडणी तयार करायची आहे. फोडणी अगदी साधी सिंपलच आहे, तुम्ही पाहू शकता. ते पाणी आटलं की आपण त्याच्यामध्ये आता तेल टाकणार आहोत. हे लोणचं खायला चटकदार आणि हे जो लोणचं टिकायला आठ दिवस टिकतं. तुम्ही फ्रीजमध्ये हे करून थोडं थंड होऊन ठेवू शकता. खूप छान टेस्ट येते त्याची. अजून मुरल्यावर तर आणखीनच छान टेस्ट येते त्याला. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये आता थोडासा पाण्याचा टिपका असल्यामुळे थोडा धूर झाला आहे बघा. तर यामध्ये आपण अर्धा चमचा एवढी मोहरी आपण टाकणार आहोत. हे बघा, फक्त हीच मोहरीचीच फोडणी आपल्याला याला घालायची आहे. ही मोहरी अशी कडकडीत झाली की आपण ती त्याच्यावरती टाकून देणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मोहरी आपली थोडी कडकड छान होत आहे परतून घेणार घेण्यासाठी. तुम्हाला आवाज पण येत असेल. इतकी छान टेस्ट लागते ह्या कैरीची की बास. पण कैरी आंबट गोड पाहिजे तेव्हा छान लागते. कैरी आंबट तर खूप छान. आता हे आपलं फोडणी तयार झालेले आहे. आता आपण ही याच्यावर अशी तडका देऊन अशी चांगली छान अशी ओतून घेणार आहोत. आणि ही कढई आता आपल्याला इथे गॅसवर ठेवायची आहे. आणि याला आपण फक्त इथं दोनच मिनटं आता परतून घेणार आहोत. थोडंसं आता हे गूळ पाणी सोडूस तर आपण इथे याला थोडंसं असं परतून घेणार आहोत. थोडं गूळ हे पाणी सोडलं की आपल्याला पूर्ण हे एका बरणीमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता किंवा एका स्टीलच्या डब्यामध्ये पण ठेवू शकता तुम्ही हे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे परतून घेत आहे थोडं थोडं. अशा पद्धतीने आता आपली इथे ही कैरी चटणी लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. मुलं तर अगदी आवडीने खाते. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे यापासून खोकला ते काहीच होणार नाही. याच्यामध्ये आपला गूळ आहे, हळद आहे, त्याच्यामुळे खोकला हे होणार नाही आहे. पाहू शकता तुम्ही, गूळ आता आपलं पाणी सोडत आहे. तर आता आपलं हे कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही आताही खाऊ शकता किंवा दोन दिवसांनी किंवा उद्या कधीही तुम्ही खाऊ शकता. हे आठ दिवस टिकेल असं लोणचं तयार झालेलं आहे.